नमस्कार, मी Shailaja Sakhare माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून मी स्वागत करत आहे. तर आता आम्ही निघालो आहोत गोल्डन टेम्पलनंतर शिवकांची विष्णुकांची येथे. सर्वप्रथम आम्ही शिवकांचीला भेट देणार आहोत आणि तुमच्या माहितीस्तव शिवकांची ह्या ठिकाणी 1000 मंदिरं आहेत. 1000 मंदिरं त्या गावामध्ये आहेत. शिवकांची आणि विष्णुकांची हे दोन गावं आहेत आणि शिवकांची येथे खूप छान मंदिर आहे, कामाक्षी देवीचं आहे, कंबरेश्वरनाथ आहेत. तर आम्हीसुद्धा कामाक्षी देवी मंदिरामध्ये जाण्यासाठी रेडी झालेलो आहोत. हा शिवकांची येथील एका रूमवरचा जो लॉज आम्ही केलेली होती तिथला व्ह्यू आहे आणि इथं गजऱ्यांचं तर खूप समृद्धी आहे, फुलांची खूप समृद्धी आहे. मी सुद्धा साऊथ इंडियन फील केलेला आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा.
Hi, we are in Kanchipuram.
मी, शरण, उज्जैनी, उज्जैनीचे डॅडी आणि सासूबाई आम्ही सगळे रेडी झालेलो आहोत कामाक्षी देवी मंदिराकडे जाण्यासाठी. तर काही गमती जमतीसुद्धा ॲड केल्यात. व्हिडिओ पूर्ण. जसं आपल्याकडे माता तुळजाभवानी, महालक्ष्मी माता यांना आदराचं स्थान आहे, ते असंच इथे कामाक्षी देवी मंदिर म्हणजेच कामाक्षी अम्माला खूप जास्त स्थान आहे. तर आपण मंदिर कसं आहे, इतर परिसर सगळं पाहणार आहोत. तामिळनाडू येथील म्हणजेच दक्षिण भारतातील सगळ्यात ॲट्रॅक्शन म्हणजे शिवकांची आहे. शिवकांची येथे सगळ्यात मस्त सिल्क साड्या मिळतात. आपण जे कांचीपुरम साडी ऐकली असेल ना, ती इथेच बनते. त्याचसोबत कामाक्षी देवी मंदिराचा टच इथे आहे. खूप अप्रतिम मंदिर आहे आणि त्यातही कामाक्षी देवीची मूर्ती आहे ती वीणावादन करणारी आहे. खूप अप्रतिम मूर्तीसुद्धा आहे. तुम्हीसुद्धा जर प्लॅन करत आहात दक्षिण भारत पाहण्याचा, तामिळनाडू पाहण्याचा, तर कामाक्षी देवी मंदिराला नक्कीच भेट द्या. आम्हीसुद्धा इथे बरेच फोटो काढले. आतमध्ये व्हिडिओ अलाउड नसल्यामुळे आतमधील टच मी देऊ शकले नाही, पण काही बाहेरील व्ह्यूज देता आले तेवढे दिले. हे आमचे फोटोशूट होतं, बरेच फोटो आहेत आणि अजून एक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणारच आहे. तत्पूर्वी बाय बाय.